ते धरक, ते धरक। नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण पाहत आहे जिओ मराठी न्यूज जत जत मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी जिओ मराठी जत या चॅनेलला आताच आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती वरती देखील क्लिक करा आमदार जयंतराव पाटील यांनी नाव न घेता गोपीचंद पडळकरांवर जोरदार हल्लाबोल केलाय मंगलसूत्र चोरांंविरोधात मी लडत नाही असा घणाघात जयंतराव पाटील यांनी केलाय आज मार्केट मिळवण्यासाठी वाटाळ विरंची संख्या वाढली आहे पण जनता एखाद्याला डोक्यावर घेते तशी पायाखाली घ्यायला कमी करत नाही या टीकानंतर आता महिनाभर माझा विरोधात टीका सुरू राहील असा टोला देखील आमदार जयंतराव पाटील यांनी सांगली येथील कार्यक्रमात लगावलाय प्रश्न राहिला माझ्या मतदारसंघाचा माझा प्रॉब्लेम काय आहे मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधी लढत नाही प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम आहे ना नाहीतर काय मी लगेच दिला असता पण का मुद्दा काय आहे मुद्दा आहे वोट चोरी झाली जिथे झाली तिथं राजनामा द्या आणि परत एकदा निवडणूक लढवा आता एक महिनाभर चालेल <laughs> समाजामध्ये असे काही लोक लागतात जे निंदा करणारे असावेत आता अलीकडं मी तयार करायला लागलो काही लोक देशामध्ये अलीकडे एक मोठा प्रॉब्लेम झालाय वाचाळवीरांची संख्या लय वाढली आहे कारण मार्केटच नाही ना वरिष्ठ यांच्याकडे कधी बघणार तर कोण बघ आणि त्यामुळं आपण या जिल्ह्याची एक परंपरा आहे सुसंस्कृतपणाची परंपरा आहे मी सारखं का सांगतोय आठवण करून देतोय <laughs> फार मोठमोठ्या माणसांनी या देशातनं या जिल्ह्यातनं भारताच्या स्वातंत्र्य सैनिकांना भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संग्राम केला अरे हा ब्रिटिशांना न घाबरलेला जिल्हा आहे यांचं काय घेऊन बसता वसंतराव दादानी ज्यावेळी सांगलीच्या तुरुंगातनं उडी मारली गोळी मागणं झाडत असताना देखील आपल्याला स्वातंत्र्य लढ्यासाठी लड़ा लढाई करायची म्हणून तिथून बाहेर पडले धाडस्थान तो हा सांगली जिल्हा आहे ह्या जिल्ह्यामध्ये आणि मी ज्या भागात येतो त्याचं तर वैशिष्ट्य लय मोठ आहे हा जिल्हा लढाऊ आहे हा प्रेमानं जिंकता येतो जिंकायचं असेल जिंका, जिंका प्रेमानं जिंका यार असं का करताय सामान्य माणसांवर गोरगरिबांवर प्रेम करा सर्व जाती धर्मांवर प्रेम करा ही माणसं तुम्हा सगळ्यांना डोक्यावर घेतील काय अडचण नाही पण समाजामध्ये समाजा जाती जाती जातीमध्ये भेद करून फार समजूतदार आणि हुशार लोकांचा जिल्हा आहे आणि तो जसा डोक्यावर घेतो तसा पायाखाली देखील घेतो हे जरा समजून घ्या मराठी ते धडक ते